कराडचे पुण्यातील हडपसरमधील एमेनोरा पार्क टाउनशिपमध्ये आणखीन तीन फ्लॅट असल्याची माहिती समोर आली आहे. ज्योती जाधवच्या नावावर हे फ्लॅट खरेदी करण्यात आलेत. ज्योती जाधव ही वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असल्याची माहिती आहे.
पुण्यातल्या फर्ग्युसन रोड समोर पस्तीस कोटी किमतीचं शॉप आहे. ज्योती कराड आणि विष्णू चाटेच्या नावावर अलिशान ऑफिस आहे. मगरपट्ट्यात ड्रायव्हरच्या नावावर पंच्याहत्तर कोटींचा इमारतीचा फ्लोअर आहे. सुदाम नरोडेच्या नावे सिमरी पारगावमध्ये पन्नास एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर बार्शी तालुक्यातील शेंद्रीत पन्नास एकर जमीन आहे. मनीषा नरोडेंच्या नावावर सिमरी पारगावमध्ये दहा ते बारा एकर जमीन आहे. वॉचमन असलेल्या योगेश काकडेच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर जामखेड तालुक्यातील दिघोळमध्ये पंधरा ते वीस एकर जमीन आहे. बीडमध्ये पन्नास एकर, बार्शीत पंचेचाळीस एकर, सोनपेठमध्ये पन्नास एकर जमीन आहे. तर केज, परळी आणि बीडमध्ये चार ते पाच वाईन शॉप आहेत.